महिलांवरती अन्याय अत्याचार चालणार नाही. डॉक्टर ममिताला न्याय मिळालाच पाहिजे. बदलापूरच्या दोन चिमुकल्यांना न्याय मिळालाच पाहिजे. महिलांवरती अन्याय अत्याचार चालणार नाही. ग्रामीण भागामधून येतात, त्यांना कोणतीही सुरक्षा नाही आणि पुण्यासारख्या ठिकाणी शिकायला जातो. आईबापांना असं वाटतं की आपल्या मुली शिक्षण घेतात, पुढे जाऊन मोठे अधिकारी होतील आणि आपलं भविष्य सुधारतील. जसं आपण दिवस काढले तसे त्यांना दिवस काढायला लागणार नाही या आशेने ते आपल्याला कुठेतरी शिक्षण घेण्यासाठी पाठवतात. आणि हे आपल्या सरकारचा भोंगळ कारभार आहे हा. महिलांना कुठेही सुरक्षा नाही आहे आणि महिलांच्या सुरक्षेसाठी कोणतीही तातडीची योजना नाही. जरी त्यांनी 345 सारखे कलमाचे ते कोणतीही अंमलबजावणी करत नाही. जरी संविधानामध्ये लिहिलं आहे की महिलांची सुरक्षा राखली गेली पाहिजे, परंतु आज 77 वर्ष झाली स्वातंत्र्य होऊन तरी महिला अजून पूर्णपणे स्वतंत्र झालेली नाही. या घटनेला पूर्णपणे जबाबदार हे भारत सरकार आहे. आणि इथून पुढे 15 दिवसातच आणि 15 दिवसातच 10-15 घटना भारतामध्ये घडलेल्या आहेत. आणि आज आपण निषेध इथं व्यक्त करतोय, तर आज कुठेतरी भारतामध्ये दुसरीकडे एखाद्या मुलीवरती अन्याय अत्याचार होत असेल, कुठेतरी एखाद्या मुलीवरती बलात्कार होत असेल, कुठेतरी एक मुलगी रस्त्यावर जाताना तिथल्या शेजारच्या नराधमाने तिच्यावरती बलात्कार केलेला असेल. म्हणजे या अशी परिस्थिती आपल्या पूर्ण भारत देशामध्ये आहे. या सगळ्या घटनांचा निषेध म्हणून आज आपण इथे कॅन्डल मार्च काढलेला आहे. मी या ज्या महिलांवरती अन्याय अत्याचार झाला त्यांना आदरांजली वाहते आणि या पूर्ण घटनेचा निषेध करते. आणि इथून पुढेही ज्या घटना घडतील त्या घटनेसंदर्भात आपण असाच निषेध व्यक्त करू आणि आशा व्यक्त करू की भारतामध्ये अशी घटना कुठेही घडणार नाही, पण ते घडेलच असा आपल्या सरकारचा कारभार आहे. त्याच्यामुळे आपण वेळोवेळी जिथे जिथे घटना घडतील त्या घटनेचा निषेध व्यक्त करू आणि आपल्या या जुन्नर तालुक्यामध्ये तरी एखाद्या मुलीवरती अशी वेळ येणार नाही याची काळजी घेऊ आणि निषेध व्यक्त करू.
तुम्हा सर्वांना तर.